तर नमस्कार मंडळींनो, आजच्या नवीन व्हिडिओत तुमचा स्वागत असा. आज तुमका असं वाटत असत कुठलंय काय मी काहीतरी चाललंय प्रमोशनाक, तर आज प्रमोशन नाही, आज सूरजचा लग्न असा, सूरज कदम. तर त्याच्या लग्नासाठी जातो आणि मित्राचाच हॉल असा, तर तो पण तुमका दाखवतोय. ओरोशीत लग्न, ओरोशीत. चला, मयुरी तयारी करता. बायकांचं जरा जरा काय बोलणार आणि काय तोलणार, आता आता बाहेर येऊन बोलायचं लागतं. मयुरीची तयारी झालेली आहे. हे बघा, ह्यो मित्राचा हॉल असा. चितू कराळे, अनिश कराळे, कराळे भवन. 17 कोणाकडे? तर मंडळींनो, आम्ही खचाखच फोटो काढून आता जातलो आम्ही खय जेव काय वास भारी आता. आजच्या गावात फोटोशूट चालू आहे सगळ्यांचा आणि इकडे बंधनात अडकता तो आणि लोक फोटो काढतात. खुर्ची आणू एक उभा राहायला.
काय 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 ठेवते त्याच कळत.
काय ठेवलं? दाखव दाखव. ह्याच्या खिशात काय येऊ शकता? ह्याच्या खिशात चाप, ह्याच्या खिशात चाप बाहेर येऊ शकता. काय म्हणतो? ना मगाशी ए,
नाही, माझी
टाइम झाला म्हणून जेवणासाठी गर्दी जास्त. तो बघा आणि तो बघा, जेवणासाठी पहिलो कोण आहे तो बघा. तो काय काय ते बघूया मेनू. लोणचा, कोशिंबीर, पापड, पुरी, वाटाण्याची भाजी. हा काय लय भूक लागली आहे तुला? ए ह्या काय पनीर, पांढरा राईस, पिवळं राईस आणि गुलाबजाम.
हा, ते बघून मी खुश झाले. कशाला ते सांगते.
हे बघा, हे बघा, काय ह्या नाही बासुंदी नाही हा. मग येताना बाटलीत ना घेऊन ये. झाला तिकडे काय सेम हा.
रिकामी वाकडे भरून नेलं.
आमच्या ह्याच्यात दिलो होतो. आमच्या माळेत दिलो. आमच्या माळेत, आमच्या कॅटेगरीमध्ये इलेलो असा.
अरे काय रे बाबा?
काय आलंय सर? उभा घे, उभा आहे. रेडी?
कपडे बिपडे वेळ लागेल ना.
हा हा आले ना? कांदा सौख्य बरे.
कांदा सौख्य भरे. काय ह्या काय तर
अरे थांब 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 थांब.
काय झालं?
आपलो फोटो काढून दिले.
हाय हाय.
फालतूगिरी आहे ह्यो.
हा, आपला फोटो काढला.
अरे नाही, तो विषय काय लॅग मारता.
लॅग होता, लॅग होता, लॅग होता. ए गौरेश, गौरेश, गौरेश धर.
अरे
थांब, दोन काढ ना.
तू त्याचा व्हिडिओ रेकॉर्ड करतोस?
ब्लॉग.
तिचा ब्लॉग करतोस का?
झालं, त्याच्यात आलं असतात.
त्याला काहीतरी बोलायचं त्याच्याबद्दल. इथे इथे बाप आहे बघ. माझ्याकडे.
नको नको. काढ ना तू, काढत जा ना तू, का थांबला?
स्वतःच्या काय पुष्पा आहे काय ती? एक्सक्यूज मी सर, तुम्ही फ्रेम मध्ये येते, प्लीज जरा इकडे बसा.
हय, आता का पाटी डोळे हत.
आणि पटकन पेन लावून.
वाघरी.
वाघरी वाघरी.
सीताराम नाही हा. ते सांगतो बहिणारा दमलय.
काय बोललो मी? काय बोललोय? काय बोललोय?
बहिणारा दमलय मी.
चला, टाटा टाटा.
टाटा आणि संध्याकाळी भेटा, संध्याकाळी पार्टी.
टाटा टाटा, संध्याकाळी भेटतो आम्ही. फ्रान्स. चला बाय. तुम्ही दिसतच नाही. Bye.
Bye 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 bye.
Bye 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 bye.
Hello.
Bunty, उलटी बिलटी करू नका पाटी.
Bye bye.
चला बाय. तेव्हा काय चाललंय?
Bye.
चला बाय.
सांभाळ, आजीला विचारला म्हणून सांग.
चला बाय.
हा आई तसा बोलत कट ह्या कर, काच बंद कर. चला टाटा कराळे बंधू,
अनिश बंधू, अनिशचे कराळे.
अनिश कराळे बंधू.
कशी झोपले आहे छोटे छोटे बाबू, बघ कशी झोपले बेटा.
चला झोपा. आम्ही
कोणतरी ह्यांना घेऊन नाही गेलं ना. हवा आला
कसा झालाय भाऊ चिखलात लोन.
ते सोड. तो व्हाईट वाला कुठे गेला?
चला मंडळींनो, आम्ही आता घराकडे येलो, मस्त ताट झालो जेवण बिवून.
आणि लग्नात गेलं म्हणजे झोपता येणार.
सूरज सूरज पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा तुझ्या. हे चला तर मंडळींनो, तिकडची ह्या लग्नात जाऊन आम्ही जेवण बिवून झाला आणि त्याच्यानंतर आता आम्ही मालवणा गेलो. जराशी छोटी मोठी पार्टी म्हटला करूया कशाक. तर आम्ही गौरी जाऊचा असा आणि सगळ्यांका आज टाइम होतो, म्हटला जाऊया मालवणाक. तर लकी दादाच्या घराकडे आम्ही असं ठरवलं की जरा फ्रॉन्स बीन्स घ्यायचे, तर त्याच्यासाठी आम्ही आता लिलाव जे लागताना तिकडे येलो. आपल्या काय
लाज वाटणार नाही हाय त्या माणसाक.
काय
माझं मार्गशीर्षा मी सांगितलं, माझं मार्गशीर्षा माझ्या हातात तिथं देऊ नको, तो थंय जाऊन ते मी कसं खातलं
म्हणजे तू ह्या खाऊच असत ना? अरे काय भाई तुझ्या ह्या नशिबात ह्या लावून घेतलंय ते.
हा जाऊन दे. मी गुरुवार चालू झाले आता, मी 19 डिसेंबर पर्यंत काय खाऊ.
सोमवार झाले आता. थांब थांब, त्याका सांगू नको.
ए तुझा काय या तर घेऊ जा तुका. हा
तर आमच्या बंटीन कोळंबी घेतलेले आहेत किलोभर.
अरे तुका काय सांगितलंय मी, माझं मार्गशीर्षा तुका घेऊ सांगितलं धर 2 किलो
किती किलो? 2 किलो. भाई साहाब 700 रुपये संपले.
खातालाच तुम्ही.
नाही नाही, 500 रुपये संपले.
500 नाही 600.
250 रुपये होती तर.
अरे मोठी आहे टायगर प्रॉन्स.
चांगला.
जरा लवकर इलो असतं तर रेट कमी गावलो असतो.
अजून
4:30 चालू होता भावा, 4 4:30.
उद्या उचलतोय भाई मी सकाळ.
तुका सकाळी देवता लागतो.
डन डन.
आणि हय ती सुरमय खंय रे गेली?
चला मग सुरमई घेतलं.
हो ये दाखव दे ती बस सुरमय.
चल घे. अरे घे काय ता एकदा.
तू घे.
यो ना, यो मार खातलो होतो आज. ह्यो मारच खातलो होतो आज. भैर माझा सटकलेला.
या धर, या तर तुका घेवचा.
महेंद्र थंय जाते म्हणा अंगता.
म्हणजे तू टेन्शन मध्ये होत.
घेतल्यान रे घेतल्यान.
अरे माझ्या टाइमपास करू नको.
हे किती रुपये किलो हा?
300.
ही कोणाकडनं घेतलं?
300 रुपये किलो. ए
ह्याच्याकडनं.
येस.
केवढी आहे बघा, केवढी आहे बघा, 300 रुपये किलो आज.
जरा पिशवी द्या ना अजून मोठी.
एवढं माल आतो बघ.
परत आणि कोणाकडे मोठी पिशवी रे, फाटात ना.
अरे ए धावणे.
ह्या कोणाकडे हा? चिल्लर हा?
मासे कापणारे तिकडे असतील. 600, 600 रुपये, 600, 600 भाई.
नको रे, इतकी मोठी बरी नाही.
इतकी मोठी होई.
ही बघ केवढी.
प्रमोशन केलं तर कमी होणार म्हणता.
<laughs> असं काय नाही हो, आम्ही घेतलं हो बघा. मी आपली मोठी दिसली म्हणून विचारतोय, हा आहेच घेतलं मग मी फक्त लेट इलय.
त्यांच्याकडनंच घेतलं. त्यांच्याकडनंच घेतलं.
सुटे बिटे कोण घे असंच कोणाकडे 5-10 रुपये पैसे घेऊ.
सुट्टा काय नाही माझ्याकडे.
500 रुपये.
500 रुपये आहेत. याच्याकडे 500 रुपये आहेत. एका देव अय्ये ये.
हे बघा, आता आम्ही ही जी सुंगटा घेतलेलो ना ती म्हटलं हे सोलून घेऊया, नाही तर परत आणि घराकडे जाऊन गाळी घालतली आमका. त्यापेक्षा आपणच सुटी करून घेतली काय मोकळा झाला. आणि काय गावतली 200-100 रुपयान सुंगटा किलो.
200 नाही, तीन. होय, मोठी.
मोठी नको, त्याच्यापेक्षा बारकी असली तरी चालत. हा.
ह्याच्यातली 250 नाही ते माहिती उभे आहेत.
200 होय होते, 200.
200 नाही गावाची. सगळ्यात कमी वाले आहेत ते.
खय खय?
ते ते.
लांब केसवाले होत थंय दिले. थांबे, त्यानेच बोलवलं नाही डायरेक्ट. डेंजर रे. म्हणजे कसा देव पाठीशी कसो असता तो बघा. काय काय?
व्हिडिओ पण जरा बनव. रील वर टाकीत कोळंबीची.
<laughs> कोळंबी कशी?
ही 250 आणि ती 100. ह्याचं फक्त व्हिडिओ बनव तुझ्या.
हो का, बनलो ना.
बोलतो हे बघ दिवच्यात किती.
तो आता बघणार ना.
हे होय बघ, हे 2 मिनिटं आहे बघ.
हे माका माका ह्या येत सुंगटा येत.
हे 250 रुपये किलो, हे 100 रुपये किलो.
ओके.
खायची आहे बघ.
बघतोय, ठरवतोय. तर मंडळी, इकडे तगडी जेवणाची ह्या चालू झालेली असा. काय काय म्हणतात ते काय?
तयारी.
तयारी, जय्यत तयारी चालू आहे. वहिनी आता काय करता? वहिनी ग्रेव्ही बनवता आणि आरुश्री प्रॉन्सचे दोरे काढता.
बाबू, माहिती नाही मला पण. तू होमवर्क कर जा बाळा.
अरे ते काढून दिले नाही आहेत त्यांनी तसे. काय काय असतं ते? सुई घे सुई.
भाऊ, मी बघितलं.
हे तुला काय येणार आहे त्याच्यात काय बनवायला तर ते सांग.
मोबाईल.
मोबाईल नाही भेटणार, ये इकडे इकडे. आणि सगळे जेवणकारी इकडे असत. जेवणकारी. ते तो धड नाही हा, तो डिस्प्ले टाकेत फोडून. स्पायडरमॅन हा तो.
जगा मगा जगा जगा.
दाना पाहिजे तो सोलूचा लागला मला.
मंडळी आता हे बघा, गौरी
एडिट करायला लय वैताग.
मला मजा येते आय बाबू.
गौरीला बंटी इलो आणि सगळेच असत. आता संकेत आलेला आहे, हा आलेला आहे,
कुठे गेली आरुश्री?
ती आलेली आहे आणि तो आलेला आहे. तुम्ही मस्त काय ते काय खाऊन येतात गपचूप गपचूप जा.
तुमका पण घेऊन येलो.
हा मग ठीक आहे. तर मंडळी आता आपली पार्टी काय माहिती आहे, हे बघा हेलिपॅड वरती, कारण इकडे हेलिकॉप्टर लकी दादाचा म्हणजे क्वचित उतारता, त्याच्यामुळे मग आम्ही तोपर्यंत आम्ही पार्टी करतो. तर इकडे काय झालं, हेलिकॉप्टर उतरायचा असता तर मग आम्ही इकडे पार्टी करणार नसतो. अशी हेलिकॉप्टर हेलिपॅड लकी दादाची तीन असत आहे.
कसली कसली नावं माहितच ना.
आता बार्बेक्यू करूसाठी ना आपल्या आग तर पेटलेली आहे, झाळी रेडी आहे वरती बसाक,
दिसायच्या नाही झटक
आणि जेवणकारी पण रेडी असत.
जवळ बस तेवढं. आग विजली तोपर्यंत. आग विजली बेगीन काढ काय तो.
हे तू ग्लोबल चौकशी नाही केलं 16 प्रोची किती हा?
आणि ह्या सगळ्या ह्याच्यात कमनशिबी मीच असं.
कमी आहे.
हो न खाणार हो.
ग्लोबल तेवढंच पडतलो होतो माका, तेवढंच पडतलो तो.
कसो तुका 95 पडलो मा
ग्लोबल तेवढंच पडतलो होतो.
कसो काय?
चला उठा.
ग्लोबलचो तोच रेट मरे.
इकडे बघा काय चालू आता, तगडा तगडा काम चालू आहे, तगडा काम.
पण एका मसालो कमी वाटत ना, माका पण तेच वाटतं, मसालो कमी वाटत त्याच्यात.
बस बस. तर मंडळींनो रात्री पार्टी बिर्टी झाली, त्याच्यानंतर येऊन झोपलो आणि सकाळी एक शूट होता माझा, त्याच्यामुळे मोबाईलचो चार्जर नेलेलो नाही होतो, तर मोबाईलची चार्जिंग उतरात त्यासाठी मी तिकडे शूट नाही करू नंतर सकाळपासून. आता घराकडे येऊन आता आम्ही चाललो कणकवलीत. कणकवलीत शूट असा थोडासा सुपर बाजारचा. तर सुपर बाजार नवीन झालो, म्हणजे नवीन झालो म्हणजे एक आधी सुपर बाजार होतो कणकवलीत स्टँडच्या समोर, आता <clears throat> तो परत नगरपंचायत का पंचायत समितीच्या समोर झालो, कारण तिकडे त्यांना जागा अपुरी पडत होती, त्यासाठी दुसरीकडे आता मोठ्या जागेत झाला, तर तिकडे जाऊया. आणि एक चष्म्यावाल्याच्या तिकडे जायचा आमका. मयुरीचे डोळे जराशे ह्या झाल्यात,
दिसत नाही मला.
दिसत नाही त्याका, तर तिकडे जातो. चल गाडी चालवते ना.
हो. <laughs> मला माहित होतं कॅमेरा चालू. अरे चालवेल काय, मी चालवत नाही काय? तुला काय वाटतं चालवत नाही?
चलो चलो.
खाली मला आहे ना हे मुडवायला नाहीये म्हणून थोडं थोडं
स्टँड काढ आधी, नाही तर पायात अडकशील.
स्टेन काढते थोडं पीछे घे. आता काय करू? हा हेच मला जमत नाही, असं फिरवून घ्यायचं की.
आता सरळ कर, नाही तर तिकडे जाणार. हा घे आता पाठी, आता परत फिरव, परत फिरव, असं असं. हा फिरव तुला पाठी ठोक.
कुठे ठोकू?
तिकडे नाही बघितलं असतं तर.
तेवढं तर माहिती आहे ना.
तर मंडळी, आता आपण स्मार्ट लेन्स मध्ये येलो. इकडे आपला एक शूट असा छोटासा, त्या शूट म्हणजे रील शूट असा, रील शूट करतलो आणि त्याच्यानंतर मग खंय जातलो आता बघू. तर शूट चालू आहे तिकडे. तर मंडळी, आपण आता स्मार्ट लेन्स मध्ये असाव आणि इकडे किती तारीख पासून काय ऑफर चालू असत?
1 तारीख पासून, 1 डिसेंबर ते.
1 डिसेंबर पासून ऑफर चालू असत. काय काय ऑफर असत? डायरेक्ट 65-62% डिस्काउंट असा.
हो, नाही हो.
मग 50-50% डिस्काउंट असतं.
नाही ना. 50%, 45% चष्म्यावर आणि 50% गॉगलवर.
ओके, 50% गॉगल, हो, 45% चष्म्यावरती आणि 50% गॉगलवरती.
हे पाठवले नाही सगळं. 50% गॉगल.
आणि तुमचे I checkup free असत, म्हणजे तुम्ही फुकट डोळे तपासून घेऊ शकता, जसे की मयुरीनाच तपासल्या नसत. आणि त्याका 0.5 या
नाही आहे.
आणि नाही बोला.
नंबर नाही.
<laughs> हाय ना.
स्पेशल तपासणीसाठी या की.
रीतसर.
ते तर एवढा लांबच्या एकदम.
बघ, तू जर नाही घेतला, तू नाही बघ त्यांना तू नाही म्हणून सांगून तू नाही घेतला तर नंबर वाढणार त्यांचा नाही, तुझा वाढणार आहे. <laughs>
बरोबर.
पण चष्मा लावला 0.5 जर आपण लेन्स लावली तर नंबर जाता, चष्मा जाऊ शकता ना?
हो. 6 महिन्यांना फरक आहे.
मायनस आहे ना यांचा? मायनस आहे ना, वाढू शकतो.
हे
हो.
नाही, हे तो राहू कंटिन्यू लावलं ना, एक वेळा कंटाळा करतात ना, ठेवून ठेवून ठेवतात तसं.
चष्मा लावल्याच्या नंतर जाऊ शकता.
किंवा बाहेर जातानाच तेवढं यूज.
नववी पासून नंबर आहे मायनस, अजून काही कमी नाही, नंबर नाही खाली.
तुमचा
अजून 0.15 होतो.
नववी
कोणाचा?
अजून.
15 नसतं 1 पॉईंट.
ते आता घेऊचो ना, त्याच्यात तो परत डिस्प्ले घालूक लागत. <laughs> आज गुरुवार असा आणि गुरुवार असल्यामुळे ह्या सगळं बंद असा.
पोस्टपोन झाला का?
गुरुवार हा आणि गुरुवारचा बंद असता.
ओके.
हा, आणि मयुरी काय सांगता माहिती आहे? माका माहिती होता.
आहे.
<laughs> आणि आता कोण नाही आणि ह्या बाजार करता. <laughs>
स्पेशल उघडलं, उघडलं नाही, उघडं होतं, पण ते बोलले आता तुमचं एक बिल करून देतो.
ओके.
तर thank you बोल मालकांना, मालकांना.
बसा शकतो का?
हो, तिथे गेली ती, ते बिल करता
इकडे
पोहे नाही, हे अलग आहे ना.
सगळा भेटता इकडे. हे बघा, भांडी कुंडी सगळी. हळदी कुंकाक तुमका डबे लागले तर डबे सुद्धा असत.
माका घेऊन देतलं.
का हा बघा.
याक याक दाखवू.
काय मस्त हा ना.
हे बघ. हाऊ गावताला इकडे. आपण मिळता इकडे. हे बघ.
घेऊन जाऊ शकतास तुम्ही इकडे येऊन.
फोडून खातेस की काय?
स्मेल बघते.
मस्त ना.
तुमच्या मांजरासाठी.
नाही नो. तर मंडळींनो, हे बघा एवढो बाजार झालेलो असा, तो सगळं गाडीत गेलो. तर झाला इकडचा आता आमचा. आम्ही आता खय जातो होता माहिती नाही हा. पण असं वाटतं की आता आपण ऋत्वी इलेक्ट्रॉनिक मध्ये जातोय. पहिलं काम आहे छोटस तिकडे.
चालेल. आणि मग आज आपण बाहेर
चला. काय होता काय होता काय होता हो, काय होते?
साडी बघा कुठची होती. हा, बजाज फायनान्स. ए, काय होती तुझी ऑफर? काही बजाज फायनान्सची lucky draw offer.
Lucky draw, lucky draw offer.
त्याच्यामध्ये तुम्ही लॅपटॉप जो खरेदी केला त्याच्यामध्ये तुम्हाला पैठणी लागलेली आहे. वहिनींना पैठणी लागलेली आहे.
आम्हाला नाही, वहिनींना. मरे बघ खायची होती.
चांगला
ह्याच्यामध्ये तो कलर मागू नको, त्यांच्याकडे दोनच आहेत. बघ तुझ्यावरती झालंय. लॉक किया जाय.
लॉक किया जाए, चलो.
कोणता?
तर बजाज फायनान्सची ऑफर सांग तुझी काय होती ती.
सांग आता.
हं?
काय होती ती सांग ऑफर का.
आमची बजाज फायनान्सची ऑफर चालू आहे.
सरळ बोल, व्यवस्थित बोलतो. व्हिडिओ टाकलाय ना तर तसंच दिसत.
आता व्यवस्थित बोलतो.
सांग. काय नाही, ह्या कट काय होत नाही, तुम्ही सगळा सगळा दिसताला, काय टेन्शन घेऊ नको. अनकट व्हिडिओ आहे माझ्याकडे. हा, सांग.
आमची बजाज फायनान्सची ऑफर चालू आहे 21 ते 30 नोव्हेंबरपर्यंत, लकी ड्रॉ ऑफर.
हा
त्यात आपल्याला 3 पैठण्या, 2 इस्त्री, 1 मिक्सर, परत एक TV आहे 32 इंच, असं काय काय गिफ्ट आहेत.
हा.
तर तुम्ही आज अजून खरेदी केलात तर अजून टीव्ही लागू शकते तुम्हाला.
ते तुम्ही फक्त अजून तुम्हाला TV लागू शकते.
हा,
सिटी यार, टीव्हीचा काटा आता ना.
अजून टीव्हीचा लकी ड्रॉ काढला नाही आहे.
तर आज काय विचार करत असेल तर बघ अजून काय.
घेऊचो.
हा, परत नवीन काहीतरी घ्यायचा
हो मग.
<laughs> नको
विचार करत असेल तर घेऊ शकता तुम्ही. तुम्हाला लिमिट आहे 40,000.
नको नको, आमचा लिमिट बंद केलात तुम्ही.
ए कृष्णा, हे खाली ये.